Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आशा हीच जीवनाची सर्वात मोठी शक्ती असते. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे आशा म्हणजेच होप्स असतील तर तुमचं कुठलंही काम न अडखळता तुम्ही पार पाडू शकतात. चला तर मग या प्रेरणादायी विचारानंतर वळूया आजच्या dinvishesh या सत्राकडे. dinvishesh या सत्रांतर्गत आपण काही जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना यांच्याविषयीचा आढावा घेत असतो. एकूणच काय तर आजचा दिवस हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्रेपन्न साली भारतीय नेपाळी गिर्यारोहक तेन्झिंग नोर्गे व न्यूझीलंड येथील गिर्यारोहक एडमंड हिलरी या दोन गिर्यारोहकांनी जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट सर करून नवीन विश्वविक्रम आपल्या नावे केला. सन एकोणीसशे त्रेपन्न साली न्यूझीलंड देशातील गिर्यारोहक एडमंड हिलेरी व नेपाळी भारतीय गिर्यारोहक तेन्झिंग नोर्गे माउंट एव्हरेस्टवर पोहोचणारे पहिले व्यक्ती ठरले. शिवाय आज आपल्या देशाचे पाचवे पंतप्रधान व शेतकरी संघटनेचे नेते स्वातंत्र्य सेनानी चौधरी चरणसिंह यांची आज पुण्यतिथी आहे. चला तर मग अशाच प्रकारची अजून काही महत्त्वपूर्ण माहिती आणि घटना याविषयीची माहिती घेऊया आजच्या दिनविशेषमध्ये. याचबरोबर एकोणतीस मे हा दिवस जागतिक पचन स्वास्थ्य दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी एकोणतीस मे हा दिवस जागतिक पाचक आरोग्य दिन म्हणजेच जागतिक पचन स्वास्थ्य दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो. डब्ल्यू जी ओ फाउंडेशन यांच्या सहकार्याने म्हणजेच जागतिक गॅस्ट्रोएन्टेरोलॉजी ऑर्गनायझेशन डब्ल्यू जी ओ यांच्यामार्फत हा दिवस आयोजित केला आहे. दरवर्षी रोगाचा प्रतिबंध, व्याप्ती, निदान व्यवस्थापन आणि रोग किंवा डिसऑर्डरबद्दल सामान्य जनजागृती वाढविण्यासाठी हा दिवस विशिष्ट पाचन रोग आणि विकार यावर लक्ष केंद्रित करतो. जागतिक गॅस्ट्रोएन्टेरोलॉजी ऑर्गनायझेशनच्या पंचेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दोन हजार चारमध्ये जागतिक पाचक आरोग्य दिन म्हणजेच जागतिक पचन स्वास्थ्य दिन सुरू करण्यात आला.
यामध्ये शंभर सदस्य संस्था होत्या आणि जवळपास जगामधील पन्नास हजार वैयक्तिक सदस्य या संघटनेमध्ये कार्यरत आहेत. डब्ल्यू जी ओ म्हणजेच जागतिक गॅस्ट्रोएन्टरोलॉजी ऑर्गनायझेशनचे मुख्यालय हे मिलवॉकी, विस्कॉन्सिन, युनायटेड स्टेटमध्ये असून डब्ल्यू जी ओची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली करण्यात आली. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी अठराशे अठ्ठेचाळीस साली विस्कॉन्सिन्स हे राज्य अमेरिकेचे तिसावे राज्य बनले. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली स्वतंत्र भारताचे पाचवे पंतप्रधान व भारतीय शेतकरी नेता चौधरी चरण सिंह यांचं निधन झालं. आज त्यांची पुण्यतिथी आहे. एकोणीसशे तेहतीस साली भारतीय स्वातंत्र्य सेनानी, पत्रकार आणि संघटनकर्ता लोकराम नयनराम शर्मा यांचं निधन झालं. यानंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणीस साली विश्वविख्यात जर्मन भौतिकशास्त्रज्ञ सर अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सामान्य सापेक्ष सिद्धांताची चाचणी केली. सन दोन हजार सात साली जपान देशाच्या महिला रिओ मोरी यांनी विश्वसुंदरीचा किताब पटकावला होता. आजच्याच दिवशी सन दोन हजार आठ साली भारतीय जनता पक्षाचे नेता व्ही एस येदियुरप्पा यांनी कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आजच्याच दिवशी सन दोन हजार दहा साली भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी हेनान प्रांतातील लुओयांग येथील पहिल्या शतकातील प्राचीन श्वेताश्वा व्हाईट हॉर्स मंदिर संकुलात भारतीय शैलीतील बौद्ध मंदिराचं उद्घाटन केलं. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे पासष्ट साली कलकत्ता शहरावर आधारित मासिक पुस्तिका मॉडर्न रिव्ह्यूचे संस्थापक व संपादक तसंच हिंदू महासभेचे नेता स्वातंत्र्य सेनानी रामानंद चॅटर्जी यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली शौर्यचक्र पुरस्कार सन्मानित भारतीय वायुसेना दलाचे माजी वायुसेना दल प्रमुख air chief marshal Fali Homi Major यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे चौदा साली विश्वविख्यात फ्रेंच सम्राट नेपोलियन बोनापार्ट यांच्या पहिल्या पत्नी महाराणी जोसेफिन उर्फ जोसेफिन डी बुहार्नेस यांचं निधन झालं.
अठराशे एकोणतीस साली विद्युत पृथक्करण प्रक्रियेद्वारे सोडियम आणि पोटॅशियम मूलद्रव्ये प्रथमच वेगळी करणारे इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ सर हम्फ्रे डेव्ही यांचं निधन झालं. एकोणीसशे पाच साली भारतीय संगीताच्या क्षेत्रात आपल्या स्वतंत्र गायकीने स्वरमुद्रा उमटविणाऱ्या गानहिरा हिराबाई बडोदेकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सहा साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित भारतीय पत्रकार, लेखक आणि स्वातंत्र्य सैनिक कन्हैयालाल प्रभाकर मिश्रा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सहा साली प्रख्यात ब्रिटिश इंग्लिश लेखक व आर्थरियन कादंबऱ्यांचे रचनाकार टेरेन्स हॅनबरी टीम व्हाईट यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चौदा साली विश्वविख्यात विश्वातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची सर करणारे नेपाळी भारतीय गिर्यारोहक तेन्झिंग नॉर्गे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सतरा साली प्रसिद्ध अमेरिकन राजकारणी व अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉन फिट्झराल्ड कॅनेडी यांचा जन्म झाला. अठराशे ब्याण्णव साली इराण देशातील बहाई पंथाचे संस्थापक बहाउल्ला यांचं निधन झालं. एकोणीसशे एकोणतीस साली नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश सैद्धांतिक भौतिकशास्त्रज्ञ पीटर वेअर हिग्ज यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे चोपन्न साली व्हिक्टोरिया क्रॉस पुरस्कार प्राप्त ब्रिटिश सैन्य दलाचे थोर सैनिक फ्रेडरिक विल्यम हेजेस यांचं निधन झालं. सन दोन हजार सात साली महाराष्ट्र राज्य लता मंगेशकर पुरस्कार विजेते प्रसिद्ध भारतीय हिंदी व मराठी चित्रपट संगीतकार स्नेहल भटकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकाहत्तर साली प्रख्यात भारतीय चित्रपट अभिनेते पृथ्वीराज कपूर यांचं निधन झालं. पृथ्वीराज कपूर हे हिंदी सिनेमा आणि भारतीय रंगमंच यांचे प्रमुख आधारस्तंभ मानले जातात. पृथ्वीराज यांनी मूकपटात आपल्या अभिनयाच्या कारकिर्दीची सुरुवात केली. भारतीय जननाट्य संघ याच्या संस्थापक सदस्यांपैकी ते एक आहेत. पृथ्वीराजांनी एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये मुंबईत पृथ्वी थिएटरची स्थापना केली. या नाटक कंपनीची नाटके संपूर्ण देशभरात होत होती. भारतीय सिनेमा क्षेत्रात पुढे नामांकित झालेल्या कपूर खानदानाची ही सुरुवात होती. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मुंबई येथे पृथ्वीराज कपूर यांचे आगमन काही मूकपटांमध्ये झाल्यानंतर त्यांनी भारतातील पहिला श्राव्य चित्रपट आलम आरा यामध्ये प्रमुख भूमिका बजावली. पृथ्वीराज कपूर यांना एकोणीसशे एकोणसत्तर साली कला क्षेत्रात पद्मभूषण देऊन भारत सरकारने सन्मानित केले होते.
तर एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कारही मिळाला. याचबरोबर एकोणीसशे चोपन्नमध्ये पृथ्वीराज कपूर यांना संगीत नाटक अकादमी फेलोशिप देण्यात आली होती. एकोणीसशे छप्पन्नमध्ये त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार देण्यात आला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ज्यावेळी त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मरणोत्तर देण्यात आला त्यावेळी ते या पुरस्काराचे तिसरे मानकरी होते. भारतीय सिनेमांमध्ये त्यांची सर्वाधिक प्रशंसा होत होती. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना मुघले आझम हा चित्रपट माहितीच आहे. या चित्रपटात सलीमचे असणारे वडील म्हणजेच पृथ्वीराज कपूर. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्याहत्तर साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय भाषातज्ञ, शिक्षणतज्ञ आणि साहित्यिक सुनीती कुमार चॅटर्जी यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र आवडतंय का ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. आणि हो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता किंवा जर तुमच्याकडे स्पॉटीफाय हे म्युझिक ॲप असेल तर त्यावर सुद्धा रेडिओ M P S C गुरु शोधलं तर त्यावर तुम्हाला दिनविशेषचं पॉडकास्ट नक्की ऐकायला मिळेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात.